बदनापूर तालुक्यातील ढोकसाळ येथे दावत-ए-इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला आमदार नारायण कुचे यांनी विशेष उपस्थिती लावली होती. दरवर्षीप्रमाणे यंदाच्याही वर्षी बदनापूर तालुक्यातील ढोकसाळ येथील मुस्लिम बांधवांसाठी रमजान मासानिमित्त रोजा ए इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. या भावनेतून ढोकसाळ येथे हिंदू मुस्लिम एकतेचे दर्शन घडून आले. याप्रसंगी आमदार नारायण कुचे यांनी विशेष उपस्थिती लावून आपापसात सद्भावना, बंधुभाव आणि सौख्य वृद्धिंगत करण्याचा सण म्हणजे रमजान महिना असल्याचे प्रतिपादन करून मुस्लिम बांधवांशी मनमोकळा संवाद साधला आणि मुस्लिम बांधवांना पवित्र रमजान महिन्याच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी गणेश कोल्हे, सुधीर पवार, पोलीस पाटील नरहरी पवार, ज्ञानेश्वर माऊली गव्हाणे, बाबूलाल पठाण यांच्यासह गावातील नागरिक तसेच सर्व सहकारी, पदाधिकारी आणि कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते.